स्पेल नंबर 1 गोलंदाज अजय आपल्याला पाहायला मिळतोय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये विशाल आणि मनोज. तर चला वाकुर्डे खुर्द टीमचे कॅप्टन सुमित इलेव्हन वाकुर्डे आणि मानेवाडी टीमचे कॅप्टन कृपया करून आपण टॉससाठी या. तर मॅचला देखील सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळेल. 2 ओव्हरची मॅच. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, कारण या सामन्यानंतर अधिक सामने आपल्याला खेळवायचे आहेत. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील सहजरित्या या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. तिसऱ्या रनसाठी कॉल आणि तिसरी धाव देखील सहजरित्या या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. 3 रनच्या साह्याने सध्याच्या घडीला धावफलक ओपन झालाय. फुलटॉस होता, लॉफ्ट केला डीपेक्षा कव्हरच्या दिशेने. एक धाव देखील पूर्ण केली जाते. सेकंड रनसाठी कॉल, दुसरी धाव देखील सहजरित्या या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. 2 रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 5 रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर 5 रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. ओव्हर नंबर 1, 2 ओव्हरची मॅच.
या मोमेंटला लॉफ्ट केला, टायमिंग बेमिसाल, परंतु तेवढ्याच ताकदीचा झेल पकडलाय. पहिला विकेट गमावलाय श्री मोर्या 11 निगडी या टीमने. फलंदाज होतोय मनोज बाद. एक फलंदाज गमावल्यानंतर नवीन बॅटर मात्र मैदानाच्या आतमध्ये प्रवीण आपल्याला पाहायला मिळतोय. 3 बॉलचा खेळ झाला. 3 बॉलमध्ये 5 धावा अजयने खर्च केल्यात. एक महत्त्वाचा विकेट मनोजला त्यांनी बाद केलं. पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता हा बॉल. लाईन चांगली होती परंतु लाईन मिस केली. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. टॅप करण्याचा प्रयत्न झालाय. फटका तर जरूर चांगला आपल्याला पाहायला मिळतोय. एक सिंगल फक्त आणि फक्त कंप्लीट होते. समोरच्या दिशेने फटका केलाय. विशालच्या बॅटमधून येतोय हा दमदार स्ट्रोक. हा षटकार येतोय आणि या षटकाराच्या साह्याने 12 धावा विशालच्या माध्यमातून एक विशालनीय कामगिरी करण्याचा निर्धार घेतलाय सध्याच्या स्थितीला.
तर 12 धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाजीसाठी गोलंदाजीच्या मार्कवर स्पेल नंबर 2 साठी गोलंदाज प्रकाश आपल्याला पाहायला मिळतात. तर या मोमेंटला देखील प्रत्येक विकेटसाठी विशाल भाऊ नाईकवाडी यांच्या माध्यमातून कॅश प्राईज आहे गोलंदाज प्रकाश यांच्यासाठी. आणि ज्या प्रकारे हुंडा मेरी जान असं नाव देखील आदरणीय भाऊंच्या मोबाईलवर सेव आहे प्रकाशजी यांचं. फलंदाज प्रवीण बाद झाल्यानंतर नवीन फलंदाज निलेश या ठिकाणी ॲड होताना दाखल होताना पाहायला मिळतात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. फुलटॉस, क्लासिकल नजाकत होती विशालच्या या फटक्यामध्ये. 18 धावा, फुलटॉस होता, काय स्ट्रोक खेळला. बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु या क्षणाला डॉट बॉलची समाप्ती पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. या मोमेंटला you miss, I will definitely hit. Celebration expression पहा. चरण टीमचा फलंदाज होतोय बाद. एक दर्जेदार विकेट देखील प्राप्त या ठिकाणी केला जातोय. शेवटचे 2 चेंडू अजूनही शिल्लक.
नवीन फलंदाज योगेश आपल्याला पाहायला मिळतोय. चला, वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. वाकुर्डे टीमचा कॅप्टन आणि मानेवाडी टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. डीप मिड विकेटला फिल्डर तैनात, मिस फिल्डिंग. योगेशच्या बॅटमधूनच चौकार पाहायला मिळालाय. शेवटचा अंतिम बॉल, टार्गेट सेट करणारा बॉल. 22 रन आतापर्यंत होत आहेत. फुलटॉस होता, लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला आहे. डीप मिड विकेटला फिल्डर तैनात, एक सिंगल, फंबल झाला. सेकंड रनसाठी कॉल. दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना पाहायला मिळते. दोन धावा देखील पूर्ण होत आहेत आणि 25 रनचं टार्गेट असेल श्री निनाई देवी स्पोर्ट चरण या टीम समोर. चला, 25 रनचं टार्गेट. वाकुर्डे टीमचे कॅप्टन, कृपया करून आपण टॉससाठी या. तर आज मोठ्या प्रमाणामध्ये विशाल भाऊ यांचा मित्रपरिवार देखील खऱ्या अर्थाने उपस्थित आहेत, कारण अनेकांची ऋणानुबंध आदरणीय दादांचे पाहायला मिळतात. आज चरण गावापुरतेच नव्हे तर संपूर्ण 32 शिराळा तालुक्यामध्ये लहानापासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाला जोपासणारे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय विशाल भाऊ नायकवडी आणि आज मोठ्या संख्येने त्यांचा मित्रपरिवार देखील या ठिकाणी उपस्थित आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नुकतंच ज्यांचं आगमन होते तुम्हा सर्वांचे लाडके आदरणीय महेश दादा चोरमारे साहेब, 32 शिराळा तालुक्यातील एक प्रसिद्ध गोल्डन मॅन म्हणून देखील त्यांची ओळख संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एक यशस्वी उद्योजक म्हणून देखील त्यांची ओळख आहे. आणि त्यांची उपस्थिती देखील आपल्याला पाहायला मिळते.
तर चला वाकुर्डे टीमचे कॅप्टन कृपया करून आपण टॉससाठी यायचं आहे. तर 12 बॉलमध्ये 25 रनची गरज आहे. चला वाकुर्डे टीमचे कॅप्टन कृपया करून आपण या. तर 12 मध्ये करायचे आहेत 25 रन. चला वाकुर्डे टीम आपण त्वरित अन्यथा षटक कमी केलं जाईल याची नोंद देखील आपण घ्यायची आहे. फुलटॉस पहिला बॉल बिगिट केलाय. आपले इरादे स्पष्ट करत असताना विजयाचं दुसरं नाव अजय आणि अजयच्या बॅटमधून हा दमदार स्ट्रोक पाहायला मिळालाय. प्रत्येक षटकारासाठी विशाल भाऊ नायकवडे यांच्या माध्यमातून कॅश प्राईज देखील आहे फलंदाज अजयसाठी. पुन्हा एकदा आणखीन एक लॉंग अँड हिट टोलवला आहे. हा चौकार देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली ना तर 10 धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या बॉलवर षटकार आला, त्यानंतर आपले इरादे स्पष्ट करत असताना अजयने चौफेरीनं फटकेबाजी करण्याचा निर्धार घेतला आणि हा बॉल देखील त्याने लॉंग लेगच्या दिशेने लॉंग अँड हिट त्याने मात्र जरूर कंप्लीट केला. 10 रन आतापर्यंत होतात. 10 बॉलमध्ये अजूनही 15 रनची गरज.
ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर हा बॉल रिलीज केला आहे. धीम्या गतीचा चेंडू पंचांकडे आशाबोध नजरेने पाहिला, परंतु लाईन चांगली होती. लाईन मिस केली फलंदाज अजयने. हलक्या हाताने दिशा देण्याचा प्रयत्न आणि एक धाव देखील पूर्ण केली. सेकंड रनसाठी कॉल. दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते आणि 2 रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 12 रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आम्ही आमंत्रित करतोय यशवंतराव चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय संजयजी सावंत यांना आम्ही विनंती करू. संजयजी सावंत साहेब, आपण टॉससाठी यायचं आहे. जे यशवंत चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत संजयजी सावंत साहेब, आदरणीय यशवंतजी चव्हाण साहेबांचे विचार आज प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जातं. सामाजिक उपक्रम भरपूर प्रमाणामध्ये त्यांच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय आणि क्रीडा उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवले जातात आणि त्यांच्या शुभहस्ते टॉस केला जातोय. 5 बॉलचा खेळ झाला, 12 रन आतापर्यंत होतात. शेवटचा अंतिम बॉल 7 मध्ये करायचे आहेत, ते म्हणजे 13 रन. तर गोलंदाजी स्वीकारली मानेवाडी टीमने. शेवटचा अंतिम बॉल. चला, वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. विशालचा हा बॉल धीम्या गतीचा बॉल, परंतु लाईन मिस केली. ओव्हर कंप्लीट होते, समीकरण बदललंय. शेवटचे 6 बॉल आणि आता मात्र 13 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी टीम श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमसाठी. श्री मोर्या 11 निगडी संघ जिंकेल की टीम श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण संघ जिंकेल या प्रश्नाचे उत्तर देणारे शेवटचे 6 बॉल.
चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, वारंवार आपणास विनंती करतोय. या मोमेंटला लॉफ्ट केलाय. संधी होती परंतु संधी देखील गमावली आणि 3 रनच्या साह्याने सामन्यामध्ये एक नवा ट्विस्ट येताना पाहायला मिळतोय. 5 बॉलमध्ये करायचे आहेत त्या म्हणजे 10 रन. 5 बॉल आणि 10 रनची आवश्यकता आपल्याला पाहायला मिळते. 5 बॉल 10ची आवश्यकता. ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता. डीप पॉईंटच्या दिशेने स्ट्रोक केला. अपरकट खेळण्याचा प्रयत्न मात्र सफल होताना पाहायला मिळतोय की काय. दुसरी धाव पूर्ण होते. तिसऱ्या रनसाठी कॉल. तिसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना पाहायला मिळते. समीकरण 4 मध्ये करायचे आहेत त्या म्हणजे 7 रन. या मोमेंटला समोरच्या दिशेने वा भाई वा. या मॅच मध्ये पुन्हा एकदा चरण टीमला कमबॅक करून दिले. विजयाचं दुसरं नाव अजय आणि अजय मात्र इन ऍक्शन मोड मध्ये. 3 बॉल आणि 1 रनची गरज. राहुलने हा षटकार मारलाय. 3 बॉल मध्ये 1 रनची गरज आहे. मॅच मध्ये पकड निर्माण केली. हलक्या हाताने दिशा दिली आणि सामना जिंकलाय श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमच्या माध्यमातून. चला मैदानाचा ताबा घ्या. आपण वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. मानेवाडी टीम आपण निर्णय घेऊन मैदानाचा ताबा घ्या.